नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्टिचिंग लाईफ विथ अरूमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज शिलाई क्लासचा पहिला दिवस आपण, तर पहिल्या दिवसामध्ये आपण काय शिकणार आहोत, कोणाकोणाला स्टिचिंग क्लास करायला पाहिजे. तर माझं एक म्हणणं आहे, ज्यांना घरातून काहीतरी काम करायचं आहे त्यांनी स्टिचिंग क्लास करायलाच पाहिजे. त्यामध्ये भरपूर व्हरायटी, फॅशन डिझायनिंग आहे, तुम्ही काहीही करू शकताय. पण आपण खूप क्लास केलेत तरी पण आपल्याला ब्लाऊज असं व्यवस्थित जमत नाही. तर हा क्लास नक्की पूर्ण करा. तुम्हाला कुठं पैसे द्यायचे नाही, तुम्हाला फक्त यूट्यूबवर येऊन व्हिडिओ बघायचे. तर जर तुम्ही शिकलात तर तुमचा फायदा आहे, नाही शिकलात तर तोच पण तुमचाच तोटा आहे. मी शिकवते प्रामाणिकपणे. तर आजचा आहे आपला पहिला दिवस, तर त्यामध्ये आपण शिकणार आहोत अंगावर मापे कसे घ्यायचे. तर मी तुम्हाला मागे एक माझा व्हिडिओ खूप चालला की अंगावर माप आपण कसं घ्यायचं, तर त्यामध्ये मी आज तुम्हाला सांगणार आहे अंगावर माप स्वतःचं कसं घ्यायचं. आणि नंतर पुढे तुम्हाला गरज वाटलीच तर मग मी तुम्हाला दाखवेल दुसऱ्याचं माप पण कसं घ्यायचं. आता मी माझ्या अंगावरचं माप घेतलं तुमच्या लक्षात येईलच कसं माप घ्यायचं, त्या हिशोबाने तुम्ही दुसऱ्याचं पण घेऊ शकताय. आणि ब्लाऊजवरून कसे माप घ्यायचे मी प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगितलेले, तरी पण मी तुम्हाला नक्की मध्ये सांगेल. तर आज हे सांगितलेले, उद्यापासून आपण डायरेक्ट कटिंग आणि स्टिचिंगला सुरुवात करतोय. आणि ज्यांना कोणाला पॅटर्न हवे असतील तर मी स्क्रीनवर नंबर देईल, त्या नंबरवर कॉल करून म्हणजे व्हॉट्सअप मेसेज करून तुम्ही मला माझ्याकडून पॅटर्न मागू शकताय. आणि ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे आहेत ते पण या नंबरवर मेसेज करू शकतात. तरी पण मी आज तुम्हाला यामध्ये पूर्ण माझा 100% देण्याचा प्रयत्न करेल. तर पहिलं माप कोणतं घ्यायचं आहे आपल्याला, आपल्याला घ्यायचं आहे शोल्डरचं माप. तर आपलं शोल्डरचं माप घ्यायचं कसं असतं, जे आपलं आपण आता हे दोन्ही हात मी खाली गेलेले, तर या ठिकाणी जी आपली लाईन बनते का या ठिकाणी, त्या लाईनपासून माप घ्यायचं असतं आपल्याला या पद्धतीने. आता हा टेप ठेवलाय मी, डायरेक्ट इथपासून पण नाही मोजायचं असं, आणि डायरेक्ट असं खाली ठेवून पण नाही मोजायचं. बरोबर आपला इथं हा जो पॉईंट येतो का या पॉईंटवर ठेवून आपल्याला हे माप घ्यायचं असतं. आणि समोरून तुम्हाला दाखवते शोल्डरचं माप. आपल्या दोन्हीचा जो सेंटर आहे का आपला, या ठिकाणी आपला जो सेंटर आहे का या ठिकाणचा हा सेंटर आहे, इथपासून इथपर्यंत आपल्याला जे माप येतं त्याला म्हणतात शोल्डरचं माप. हे प्रत्येकाचं वेगवेगळं असू शकतंय. तर माझं आहे 14.5. त्यानंतर आपल्याला काय करायचं, फुल बसचं माप या ठिकाणी घ्यायचं, अप्पर बसचं माप या ठिकाणी घ्यायचं, फुल बसचं माप या ठिकाणी घ्यायचं. पण भरपूर लेडीज काय करतात, डायरेक्ट या ठिकाणचं जे माप येतं का त्या ठिकाणाहून ब्लाऊज शिवतात. मग ते काय होतं, ब्लाऊज नेमकं या ठिकाणी बसकं बसतं, प्रिन्स कट वगैरे जर असेल तर मग माप घेताना अगोदर आपण फिटिंगसाठी घ्यायचं अप्पर बसचं माप, पण घडी टाकताना नेहमी आपल्याला फुल बसची घडी टाकायची असते. तर आता या ठिकाणी माझं अप्पर बसचं माप आहे 38. परत बघू आपण एकदा एकदम व्यवस्थित फिटिंग.
या ठिकाणी 37 आहे, सॉरी, या ठिकाणी माझा अप्पर बसचं माप आहे 37. आणि त्यानंतर फुल बसचं बघायचं आपल्याला. या ठिकाणी फुल बसचं आहे 38, 39 भरते या ठिकाणी. 38 धरा तुम्ही, 38.5 घ्यायचं, म्हणजे 38 आणि एक लाईन 39 घेतलं तरी पण चालेल. आता त्यानंतर आपण जे आपल्याला बसचं माप आहे, छातीचं माप आहे ते घेतले आपण. त्यानंतर हा शोल्डरच्या त्या ठिकाणी टेप ठेवायचा बरोबर सेंटरला. तिथपासून आपल्याला समोरचं अंडर बस्ट घ्यायचा. हा आपला छातीचा भाग असा या पद्धतीने गोल असतो आणि आपण जर असं सरळ समोरचा आणि मागचा भाग जर एकसारखा घेतला तर मग ब्लाऊजची उंची आपली कमी पडते किंवा समोरून ब्लाऊज वरती उचकला जातो. तर कटोरी जर असेल तर या ठिकाणी आपल्याला अंडर बस्टचं माप घ्यावं लागतं आणि इथपासून खाली आपल्याला जितकं पाहिजे तितकं आपण क्रॉसपट्टीचं घेऊ शकतोय. आपण जर हे माप असं या ठिकाणी अंडर बस्टचं जर घेतलं नाही, कटोरीचं माप बरोबर या ठिकाणाहूनच आपलं वरती आलं पाहिजे. आपण जर कटोरीचं माप हे अंडरबस्टचं माप घेतलं नाही तर काय होतं नेमकं, आपण हातवरती केलं का ब्लाऊज आपलं वरती सरकतं, या पद्धतीने होतं. हे माझं पहिलं जुनं ब्लाऊज आहे, हातवरती केलं का ब्लाऊज वरती सरकतं. त्यामुळे काय करायचं आपल्याला माप हे नेहमी व्यवस्थितच घ्यायचं. आता त्यानंतर आपण हे अंडरबस्टचं माप घेतलं, समोरचं आपलं किती आलं, अंडरबस्ट किती येतोय या ठिकाणी 12.5 येतोय. या ठिकाणी 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 12.5, 13.5 आणि 14.5. समोरचं माप किती घेणार आपण, 14.5 इंच. आणि मग आपल्याला बॅक साईडची उंची किती हवी आहे ती आपण या ठिकाणी टाकून घ्यायची. बघा आपल्याला बॅक साईडची उंची किती पाहिजे ती या ठिकाणी आपण टाकून घ्यायची. शोल्डरवर ठेवायचे आणि बॅक साईडची उंची टाकून घ्यायची. आता बॅक साईडची उंची किती घेतली आपण, 14 इंच आणि फ्रंट साईडची किती घेतली आपण, 14.5 इंच. आता ज्या ठिकाणी आपण फ्रंट साईडचं माप घेतलंय त्याच ठिकाणी आपल्याला कंबरचं माप घ्यायचं आहे. ज्या ठिकाणी आपण फ्रंट साईडचं लास्ट माप घेतलं का त्याच ठिकाणी घ्यायचं. आता माझी कंबर आहे 33 इंच. तर या पद्धतीने मापे घ्यायची. त्यानंतर काय करायचं आपल्याला समोरचा फ्रंट क्रॉस घ्यायचा. आपण ज्या ठिकाणी बाई जोडली जाते त्या ठिकाणचं माप कशासाठी घ्यायचं आहे, आपल्याला चेकिंगसाठी घ्यायचं आहे. तर समोरचं किती येतं आपलं, 12 इंच येतं. आता हे 12 इंच आहे, स्वतःच मागच्या बाजूचं आपण घेऊ शकत नाही, तर समोरच्या बाजूचं जर असं जे माप असेल त्यामध्ये 1 इंच ॲड करून मागच्या साईडचं माप असतं. आता आपल्याला घ्यायचा गळा. गळा किती पाहिजे आपल्याला, आपण गळा जास्त खाली घेतला तर तो उतरतो. ते पण वेगवेगळ्या पद्धतीचे ब्लाऊज आहेत ते आपण समोर पाहणारच आहेत, पण आपल्याला सध्या कॉमन ब्लाऊज घ्यायचा आहे आपल्याला. तर आपण समोरचा गळा किती घेणार, असा घेतला तर तो 9 इंच येतो या पद्धतीने. आणि या पद्धतीने आपण जर टेप ठेवला आणि असा सरळ जर मोजला तर आपला 7.5 6 इंचावर गळा येऊन जातो.
त्यानंतर आपल्याला बस्टचं माप घ्यायचं. या ठिकाणी बस्ट पॉईंट घ्यायचा. तर आपला बस्ट पॉईंट किती येतो? 11.5 इंच येतो. मी तुम्हाला नेहमी सांगितलेले बस्ट पॉईंट काढायचा कसा, बस्ट पॉईंट कसा काढायचा, जो आपल्या छातीचा चौथा भाग आहे त्यामध्ये 1 इंच ॲड करायचं, म्हणजे तो झाला बस्ट पॉईंट. आणि शिलाई मार्जिन त्यामध्ये अर्धा इंच, असं 11.5 इंच आपला टोटल बस्ट पॉईंट येतो. आणि त्यानंतर प्रिन्स कट जर शिवायचा असेल आपल्याला तर अपेक्स टू अपेक्स लागतो आपल्याला, प्रिन्स कट जर असेल तर. आणि प्रिन्स कट जर नसेल तर त्या ठिकाणी आपण व्यवस्थित करू शकतोय, पण तरी अपेक्स टू अपेक्स माप नेहमी कस्टमरचं असो कोणाचं असो घेऊन ठेवायचं. त्यामध्ये माझं किती येतं आहे, 8 इंच येतं आहे. ठीक आहे, इथपर्यंत समजलं आपल्याला आता. तर ही झाली आपली टोटल बॉडीचं मेजरमेंट. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आणि उद्याच्या व्हिडिओसाठी एक्सायटेड असाल तर नक्की मला कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि उद्याचा व्हिडिओ आपला नक्की पहा. धन्यवाद.